नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर चला आज आपल्याला दहावीचे वर्ग समीकरण हा टॉपिक बघायचा आहे. हा वर्ग समीकरण अवयव पद्धतीने कसे सोडवायचे ते पाहायचं आहे. तर आपलं इक्वेशन आहे एक्सचा वर्ग वजा 15 एक्स अधिक 54. तर आपल्याला ह्या अवयव पद्धतीने सोडवण्यासाठी अगोदर काय करणं लागतं, हे जे मधलं पद आहे वजा 15 एक्स, ह्याची फोड करायची असते. तर आता हे वजा 15 एक्स आणि इथे प्लस 54 आहे, तर ते फोड करण्यासाठी ना आपल्याला ह्या वजा 15चे असे अवयव पाडायचे की ज्यांची बेरीज आली पाहिजे वजा 15 आणि गुणाकार आला पाहिजे 54. आता बेरीज वजा आहे आणि गुणाकार अधिक आहे, म्हणजे आपले दोन्ही अवयव कसे असायला पाहिजेत, मायनस असायला पाहिजेत. ठीक आहे, तर आता इथे वजा 15 आणि 54 आहेत, तर त्यांचे अवयव पडतील वजा 9 आणि वजा 6. आपल्याला माहिती आहे वजा 9 वजा 6, वजा वजा अधिक होतील, 9 अधिक 6 15 होतील. उत्तराला मोठ्या संख्येत साईन म्हणून वजा, आणि 9 सक 54, दोन्ही मायनस असल्यामुळे गुणाकार प्लस असेल. तर आपण अवयव पाडले एक्सचा वर्ग वजा 9 एक्स वजा 6 एक्स अधिक 54. आता आपल्याला एक्सचा वर्ग वजा 9 एक्स आणि वजा 6 एक्स अधिक 54 यांचे कॉमन घ्यायचे. तर घेतला आपण एक्स स्क्वेअर आहे तर इथे एक्स घेतला, मध्ये एक्स, 9 एक्स आहे तर मध्ये 9 एक्स घेतला. आता सोडून पाहायचं, एक्स गुणिले एक्स एक्सचा वर्ग, एक्स गुणिले वजा 9 वजा 9 एक्स. ओके, इथे पण वजा 6 एक्स आहे तर आपण वजा 6 बाहेर घेतला, कंसामध्ये एक्स, आणि इथे 54 आहे तर इथे वजा 9 घेतला, कारण की वजा 6 आणि वजा 9चा गुणाकार 54 येतो. आता बाहेर आपल्याला काय मिळालेत, एक्स आणि वजा 6, ते एका कंसात घ्यायचे आहेत, एक्स वजा 6, आणि कॉमन काय मिळालेत, एक्स वजा 9, तर आपण एक्स वजा 9 घेतलेले आहेत. ठीक, आता एक्स वजा 9 एक्स वजा 6 बरोबर 0 किंवा एक्स वजा 9 बरोबर 0. तर आता इथे आपण कंसाच्या बाहेर काढला, एक्स वजा 6 बरोबर 0 किंवा एक्स वजा 9 बरोबर 0. आता वजा 6 बरोबरच्या पलीकडे गेल्यास अधिक होईल, म्हणून एक्स बरोबर 6, इथे वजा 9 आहे, बरोबरच्या पलीकडे गेल्यास अधिक होईल, म्हणून एक्स बरोबर 9. तर समीकरणाची मुळे काय असेल मग, 6 व 9 आहे. समजलं आहे आपल्याला? नसेल समजलं तर डबल एकदा स्टेप फॉलो करा. Thank you.